नागपंचमीच्या पवित्र दिवशी अमरावतीतून आलेल्या एका वेगळ्याच घटनेवर आपण प्रकाश टाकणार आहोत. एकीकडे संपूर्ण शहर नागपंचमीच्या उत्साहात दंग असताना दुसरीकडे amravati शहरातील युवा स्वाभिमान हॉकर संघटना आणि इतर हॉकर्स बांधवांनी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न घेऊन मीठ भाकर आंदोलन केलं आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी कारवाईमुळे अनेकांचे रोजगार बुडाले असून उपासमारीची वेळ आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. हिंदू धर्मातील पहिला सण नागपंचमीच्या दिवशी amravati शहरात एक आगळे वेगळे आंदोलन पाहायला मिळाले. युवा स्वाभिमान हॉकर्स संघटना आणि इतर हॉकर्स बांधवांनी गाडगे महाराज समाधीस्थळी एकत्रित येत मीठ भाकर आंदोलन केलेत. या आंदोलनामागे हॉकर्स बांधवांची मोठी व्यथा होती. त्यांचे म्हणणे आहे की महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी कारवाईमुळे अनेक हॉकर्सचे रोजगार बुडाले आहेत. परिणामी त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आपल्या हातगाड्या आणि फेरीवाला व्यवसायावर अवलंबून असलेल्या या नागरिकांनी आपल्या हातात भाकरी आणि त्यावर मीठ घेऊन शांततेत आपला निषेध नोंदविलाय. यावेळी आंदोलकांनी आम्हाला व्यवसाय करण्यासाठी स्थायिक आणि कायदेशीर जागा मिळावी अशी जोरदार मागणी केली आहे. त्यांनी amravati महानगरपालिकेच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त करत मनपाविरोधात घोषणाबाजी केली आहे. प्रशासनाने तात्काळ यावर तोडगा काढावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. आपल्या पोटासाठी, आपल्या हक्कांसाठी हॉकर्स बांधवांनी केलेला हा संघर्ष निश्चितच विचार करायला लावणार आहे.
मॅडम म्हणत आहेत की पहिले नो हॉकर झोन बनवू आणि सर्वांना उठू. अरे नो हॉकर झोन नंतर बनवा मॅडम, पहिले हॉकर झोन बनवा. अरे पहिले खाऊ द्या, नंतर पोटावर मारा. हो, तुम्ही हॉकर झोन नाही बनवले, नो हॉकर झोन पहिले. हा कुठला न्याय आहे? अन्याय नाही, आमच्यावर झालेला अन्याय तो हॉकर युनियन कधीही बर्दाश्त करणार नाही.
नागपंचमीसारख्या सणाच्या दिवशी हॉकर्स बांधवांना मीठ भाकर आंदोलन करण्याची वेळ येणे ही एक गंभीर बाब आहे. रोजगार हिरावल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. महानगरपालिकेने या हॉकर्सच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि त्यांना स्थानिक व कायदेशीर जागा उपलब्ध करून द्याव्यात अशी अपेक्षा आहे. त्यांच्या न्याय हक्कांसाठी सुरू असलेला हा लढा निश्चितच प्रशासनाने गांभीर्याने घ्यावा आणि लवकरात लवकर तोडगा काढावा.